त्रास होता.
मला भगंदर होतं आणि कंबर हातपाय ना सारखे दुखायचे मावाले.
हां, तर किती दिवसात जाणवलं?
मला चारच दिवसात फरक पडला, भगंदर गेलं मला चार दिवसात.
बाकी कोणचंच दुख नव्हतं ना?
हां, त्याच्या विरुद्ध मी मसालेदार खाल्लं किंवा आता सोयाबीन चिल्ली पहिले मा बंद होतं, मसालेदार बंद होतं, मटन चिकन बंद होतं. एक खाल्ल्यानंतर मला त्रास व्हायचा, जो रक्त पडायचं संडासवाटी, ते आता बंद झालं मला रक्त पडायचं. आणि भगंदर तर गेलंच मला. या औषधाने खूप फरक पडला मला. आणि हात आणि सारखं कंबर दुखायचं मा, ते कंबर दुखायचं बंद झालेले.
तुमचं नाव काय?
मला सारखे टुपा गोळ्या औषधाला खूप पैसे लागायचे ना पहिले, आता ते पैसे बंद झाले. आता फक्त हेच वापरणार मी, अमृत ज्यूस, riyansh amrit juice, बस.
रिया.
याच्यावर मला भरोसा आहे आणि परिपूर्ण भरोसा आहे, कारण की माझ्या बायकोचं बी हातपाय दुखायचे, तिचेही बंद झाले. सारखे कायम सतत दवाखाने राहायचे आम्हाला, ते बंद झालेले. आम्हाला या औषधाने खूप फरक पडलेला आहे.
हे लोकांनी पण घ्यावं, हे पण लोकांनी घ्यावं.
माझं नाव रवींद्र संपत साळवे, मी राहणार कोपरगाव, तालुका गजेंद्रनगर.